पहिले ना ह्या क्षेत्रात जास्त डिव्होर्स व्हायचे, म्हणजे किंवा लग्नच व्हायचे नाहीत इनफॅक्ट आपल्या क्षेत्रामध्ये उशिरा व्हायची.
हां, किंवा उशिरा व्हायची. खूप उशिरा व्हायची. हां.
आता आता सगळीकडे लग्न करतात, म्हणून मग म्हणजे लग्न करणं इझी आहे, लग्न टिकवणं खूप डिफिकल्ट झालेलं आहे. डिव्होर्सचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे. मला वाटतं की ह्याचं कारण म्हणजे एकतर मला असं वाटतं की हे जे more exposure to western culture आणि वेस्टर्न लाईफस्टाईल हे असू शकतं एक कारण.
हां. हां.
नंतर lack of communication, poor communication. त्याच्यानंतर मग दुसरं फायनान्शियल इंडिव्हिज्युअलिटी. दोघंही फायनान्शियल स्ट्रॉंग असतात मुलं, तर ती इंडिव्हिज्युअलिटी आलेली आहे, त्यामुळे त्यांना त्याची काही म्हणजे ठीक आहे डिव्होर्स, ओके डिव्होर्स असं, म्हणजे त्यांना त्याच्यात काही राहिलेलं नाही आहे.
हां, हां. हं.
त्याच्यानंतर मला अजून वाटतं की ही जी न्यूक्लिअर फॅमिली, आता ही कॉन्सेप्ट सगळीकडे आलेली आहे.
हां. हो.
पहिले जॉईंट फॅमिली असायची, तर ते जॉईंट फॅमिली म्हणजे न्यूली मॅरिड कपलला सपोर्ट होता जॉईंट फॅमिलीचा.
एक्झॅक्टली. हां.
आता तो राहिलेला नाही आहे. आपापले सगळे म्हणजे याच्यात न्यूक्लिअर फॅमिलीमुळे त्यांचा हा सपोर्ट गेलेला नाही, गेलेला आहे, त्यामुळे त्यांना कळतच नाही आपण काय करतोय काय नाही.
हां. अरे!
त्यामुळे ह्या ही बरीचशी कारणं मला असं वाटतं ही आहेत की ज्याच्यामुळे आजकाल डिव्होर्स, त्यांना डिव्होर्स इझी झालेला आहे.
हां.
म्हणजे की ठीक आहे आता डिव्होर्स घ्यायचा आहे आम्हाला, आणि ते डिव्होर्स घेतात.
अरे, पण आई-बाबांची काही स्वप्न असतात ना.
असतात, पण आता त्याचे
की आई-बाबांनी कष्टाने पैसा केलेला असतो, त्या पैशातून तुमचं लग्न केलेलं आहे. मग?
प्रश्नच नाही. पण आज मी तुम्हाला म्हणत असं ना की ते वेस्टर्न कल्चरचा इम्पॅक्ट एवढा झालेला आहे, तर आणि जे ट्रॅडिशनल आपले ट्रॅडिशनल नोशन्स ऑफ हे म्हणजे काय म्हणतात सॅक्रिफाईस इन मॅरेज, हां, हे राहिलेलंच नाहीये, ॲडजस्टमेंट राहिलेली नाहीये, मतलब कम लॅक ऑफ कमिटमेंट आहे.
त्यागी वृत्ती, त्यागी वृत्ती, ॲडजस्टमेंट.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत आणि त्यामुळे आताची जनरेशन आहे त्यांना डिव्होर्स हा कॉन्सेप्ट आणि समाजाने ना ॲक्सेप्टेबिलिटी आलेली आहे. म्हणजे लोकांना डिव्होर्स म्हटलं अच्छा डिव्होर्स झाला का, इतकीच रिॲक्शन असते.
हो.
पूर्वी आपल्याकडे लग्न तुटलं किंवा लग्न तुटलं, एंगेजमेंट होऊन लग्न तुटलं तरी मोठी गोष्ट होती.
शॉक. हो, हो. लोकं त्या धसक्यातून बाहेर पडत नव्हते.
आता डि हां नव्हते आणि आता अच्छा डिव्होर्स झाला का त्याचा, असं चर्चा, अच्छा त्याचा डिव्होर्स झाला, इतकं कूलली आणि इझिली घेतात. म्हणजे ॲक्सेप्टन्स आलेला आहे. यामुळे सोशल नॉर्म्स चेंज झालेले आहेत पूर्ण आपल्या इथले. आता
पण हे तर जाणार कुठे?
मला वाटतं की पुढे तर मला वाटतं की लग्न ही कॉन्सेप्ट पण राहील की नाही माहिती नाही, मला असं वाटतं.
अरे वाह! आणि मूल न होणं?
अरे बापरे, ते पण आता हे नवीन, हो हे तुम्ही अगदी बरोबर बोललात, कारण माझ्या समोर असे कितीतरी उदाहरण आहेत, म्हणजे माझ्याच ओळखीचे कितीतरी असे कपल आहेत ज्यांची मुलं आहेत वेल एज्युकेटेड, चांगली करिअरवाली, चांगल्या फॅमिलीतली, पण आणि आम्हाला मूल नको.
<chuckles> हां.
असे कितीतरी फॅमिलीज मूल नको, म्हणजे मूल का नको त्याचं उत्तर त्यांच्याकडे नाही आहे, पण मूल नको. म्हणजे मूल नको हे का, मला वाटतं की ना की त्यांना फ्रीडम पाहिजे, म्हणजे डिझायर ऑफ फ्रीडम हे हे त्यांना आहे.
हां.
नंतर मग आता हे मूल आत्ताच्या ह्या इकॉनॉमिक कंडिशनमध्ये कस, म्हणजे त्याच्यावर जो खर्च होतो तो कसा करायचा. नंतर मग त्या पहिली जनरेशन आणि आत्ताची जनरेशन यांची ना ॲबिलिटी, मतलब म्हणजे काय म्हणतात त्याला, सेल्फ, काय सांगू तुम्हाला आता, मेंटल इश्यूज आहेत, self awareness of mental issues, ही ह्याची जी ॲबिलिटी होती ती पहिल्या जनरेशनची आणि आत आत्ताच्या जनरेशनची डिफरंट आहे. आणि त्यामुळे त्यांना आत्ताच्या जनरेशनला काय वाटतं की कदाचित हे त्यांना स्वतःचीच काळजी घेता येत नाही, त्यांना सेल्फ केअर करता येत नाही, तर त्यांना वाटतं की दुसऱ्या ह्युमन बिंगची आम्ही रिस्पॉन्सिबिलिटी केअर कशी घेणार, हा थॉट आहे, हाच त्यांना मूल नको ह्याच्याकडे घेऊन जातो. म्हणजे मला वाटतं की त्यांना आणि म्हणजे त्यांना त्यांचं स्वतःचं सेल्फ फ्रीडम, त्यांची स्वतःची ॲम्बिशन, करिअर ह्याच्याकडे जास्त फोकस असतो त्यांचा, आणि तो त्याच्यामुळे त्यांना मूल नको असतं.
हो, पण कसं माहिती आहे ना, अजून एक तू बघशील म्हणजे आता ह्या पिढीला लक्षात येईलच पुढे-पुढे.
हो
एकदा तू चाळीशी ओलांडली, की हे जे एकटेपण येतं ना, ते एकटेपण पण खातं.
हो,
मग तेव्हा म्हणजे पन्नाशी मध्ये तर असं वाटतं, की अरे मला मूल असतं तर बरं झालं असतं.
बरोबर बरोबर
मग हे यांना कधी कळणार, की हे बघ कसं माहिती आहे ना, एका पिढीला असं वाटतं जे आई-बाबा असतात त्यांना असं वाटतं आपण आजी-आजोबा व्हावं, नातवांबरोबर खेळावं, बरोबर आहे?
बरोबर
आणि जे आपण माणूस ज्याला पन्नाशी पार करतो एक व्यक्ती, तर त्याला असं वाटतं, की मी आज लग्न आज माझी जोडीदार असती, तर तिने माझं सगळीच काळजी केली असती, केअर केली असती.
बरोबर.
मग हे हा एक गुंता निर्माण होणार आहे तो.
होणार होणार आहे. पण काय मला असं वाटतं ना, आपल्या एज्युकेशनमध्ये पण खूप फरक झालाय म्हणून कदाचित ते, कारण हे जे पूर्वी होतं ना की मुंज केली जायची, मग गृहस्थाश्रम, मग म्हातारपणी वानप्रस्थाश्रम, तर म्हणजे ते ते तुम्हाला ते ते तुम्हाला ते करावं लागायचं ना त्यावेळेला.
हां. हो. येस, बरोबर आहे. हां, हां.
तर आता त्यांना हे कॉन्सेप्ट माहितीच नाहीये ना, म्हणजे त्यांना हे माहितीच नाहीये की आता आपल्याला लग्न करायचं, मग ती जबाबदारी घ्यायची, मग मुलं असतात, मग मुलांची जबाबदारी घ्यायची, मग ती मुलांना मोठं करायचं. आपल्यासमोर हे गोल होते, असायचे.
हां.
आता त्यांना हे थॉट, ट्रेडिशनल हे थॉट्स नाहीच आहेत त्यांच्या माइंडमध्ये, त्यांना हे शिकवलंच जात नाही. ते वेस्टर्न कल्चर शिकवलं जातं, C B S E, I C S E, I B याच्यामध्ये हे कुठे काही शिकवलं जातं, कल्चर नाहीच आहे. त्यामुळे ते त्या ह्यानेच जातात, त्यांना पुढचं माहीत नाही. आता तिथे पाश्चात्य देशामध्ये तुम्ही म्हणता तसं म्हातारपणाची चिंता त्यांना नसते, त्यांचं गव्हर्नमेंट त्यांची केअर करतं.
हां.
आपल्याकडे ते नाहीये. पण आपली मुलं तिथपर्यंत पोहोचतच नाहीयेत. आपली मुलं फक्त तेवढंच घेतलं त्यांनी की अच्छा हां ठीक आहे, आपल्याला आपलं एन्जॉय करायचंय, आज एन्जॉय करायचंय, करायचंय. पुढे जर तुम्ही म्हणतात हा थॉट त्यांना पुढे नंतर त्यांना कळेल मे बी.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.